वळूयात पुढच्या बातमीकडे. Latur च्या उदगीर शहरातील उद्यानात मागच्या आठवड्यात अनेक कावळे मृत अवस्थेमध्ये आढळून आले होते. सगळ्या मृत कावळ्यांचे नमुने तपासणीसाठी भोपाळमधल्या प्रयोगशाळेमध्ये पाठवले होते. या प्रयोगशाळेचा अहवाल आलाय आणि या अहवालानुसार या कावळ्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लूमुळे झाल्याचं निष्पन्न झालंय. उदगीर शहरामधल्या सर्व उद्यानं नगरपालिका प्रशासनानं खबरदारीचा उपाय म्हणून प्रतिबंधित झोन म्हणून घोषित केली आहेत. प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे. प्रशासनाकडून उद्यान परिसर हा प्रतिबंधित क्षेत्र घोषित करण्यात आलाय.
उदगीर शहरामध्ये गेल्या तेरा तारखेपासून कावळ्यांची असाधारण मर्तणूक आढळून येत होती. तेरा तारखेलाच पशुसंवर्धन विभागाने याचे नमुने म्हणजे मृत कावळे हे आपण राज्यस्तरीय पशु रोग अन्वेषण प्रयोगशाळा औंध पुणे तसेच निषाद म्हणजे हाय सिक्युरिटी प्रयोगशाळा भोपाळ येथे याचे नमुने पाठवण्यात आले होते. त्याचे सकारात्मक जे रिपोर्ट्स आहेत, अहवाल, आणि या ठिकाणी नगर परिषद मार्फत ताबडतोब जे निर्जंतुकीकरण करण्यासाठी सोडियम हायड्रॉक्साईड किंवा सोडियम हायपोक्लोराईड, त्याचबरोबर पोटॅशियम परमॅंगनेट याच्यापैकी एक निर्जंतुक टू पर्सेंट औषध फवारणीचे काम सुरू आहे.